मंडळी नमस्कार.
नमस्कार.
अशा प्रकारे आपले दोन हिरो इकडे आहेत. आपला हिरो हिरालाल विठ्ठल इकडे आहे, आंबे इकडे आहेत, पेंढा इकडे आहे आणि आपण आता आढी लावणार आहोत. तर आढी कशी लावली जाते सुरुवात तुम्हाला इथे ह्या सगळ्या अख्ख्या रूममध्ये वेगवेगळ्या प्रकारे आंबे लावलेले आहेत. ही जी रूम आहे ही एक सेक्लुडेड रूम असते, ज्याच्यामध्ये भरपूर आपल्याला थोडा एक्स्ट्रा स्पेस असते, ज्याच्यामध्ये आपण आंबे लावू शकतो, कारण की याला भरपूर जागा लागते. इकडे तुम्हाला दिसतंय याच्यावरती दोन तीन थर लावलेले आहेत चिऱ्याचे आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन चार असे चार प्रकारचे याच्यामध्ये थर केलेले आहेत आणि त्याच्यावरती एकदम बेसिक थर केलेले आहेत. सिमेंट शीट आहे, चिरे आहेत, परत सिमेंट शीट आहे, परत चिरे आहेत. अशा प्रकारे ही आढी केलेली आहे. ही आढी लावताना तुम्हाला इकडे दिसतंय हे सगळे केसर जातीचे आंबे आहेत, परत परफेक्ट आंबे, त्याला वरती दोन तीन इंचाचं शेंडी आणि हे सगळे आंबे असे उभे उभे लावलेले आहेत. ह्या उभ्या आंब्यांवरती नंतर आपण जरा दाखवता का त्याच्यावरती आपण कसं काय करणार आहोत. सो इथे उभे आंबे लावलेले आहेत, त्याच्यावरती विठ्ठल जरा दाखव. ही एकदा आढी लावली की परत उघडत नाही, पण ही उब आंबे लावलेले आहेत त्याच्या आतमध्ये हे बघा, हे दिसत आहेत तुम्हाला थोडेफार आंबे. हे आंबे लावून त्याच्यावरती आपण अशा प्रकारे पेंढा टाकतो. खालती साधारणपणे एक दोन चार इंचाचा ते पेंढा असतो, त्याच्यावरती दोन चार इंचाचा पेंढा असतो आणि त्याच्यावरती आपण असं गोंडपाटाने झाकून ठेवतो आणि त्याच्या इथे शेजारी लिहिलेलं असतं, इथे प्रत्येक ठिकाणी शेजारी लिहिलेलं असतं. हा जो आहे हा केसर जातीचा आंबा आहे. उघडण्याची तारीख आठ सहा दोन हजार बावीस. सो हा आठ तारखेला म्हणजे ऐन पावसामध्ये हे सगळे आंबे जे आहेत ते काढले जातील. सो अशा प्रकारे तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये पाहिलं की आपण झाडावरनं आंबा उतरवला, दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण असं पाहिलं की तो आंबा आपण एका सोल्युशनमधनं काढून तो स्वच्छ केला आणि तो आता इथे आणलेला आहे ट्रान्सपोर्ट करून, आणि इकडनं आपण आता तो आढीमध्ये लावतोय. सो ही अशा प्रकारे आढी लावली जाते आणि ही नैसर्गिक प्रोसेस आहे, ही ॲक्च्युअल प्रोसेस, नैसर्गिक म्हणजे ही ॲक्च्युअल प्रोसेस आहे आंबे पिकवण्याची. अशा प्रकारे किती दिवस लागतात साधारणपणे विठ्ठल?
अ, सात ते आठ दिवस. अ,
साधारणपणे एवढ्या इंटेन्सिव्ह वातावरणामध्ये ठेवल्यानंतर सात ते आठ दिवस लागतात आणि हे सात ते आठ दिवसामध्ये आपले आंबे पूर्णपणे तयार होतात. म्हणजे सगळेच आंबे एका वेळेला तयार होत नाहीत, पण त्याच्यानंतर मग सिलेक्टेड आंबे काढायला सुरुवात केली जाते. बरोबर विठ्ठल?
हो, बरोबर.
त्याच्यानंतर मग आंबे काढायला सुरुवात केली जाते आणि आंबे काढून काढून ते सगळे आंबे आपण पुढच्या प्रोसेसिंगला घेऊन जातो. सो आपण हे आंबे काढलेले आयदर डायरेक्ट विकतो किंवा त्याची आंबापोळी करतो किंवा त्याचा आंबा जॅम करतो, आंबा पल्प करतो, आंब्याचा सिरप करतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण त्याच्यापासून करायला सुरुवात करतो. हे सगळे केसरचे आंबे आहेत. ह्या केसरच्या आंब्याचा डायरेक्ट कोणताही प्रॉडक्ट बनवू शकत नाही, कारण याच्यामध्ये लिक्विड कंटेंट नैसर्गिकतः खूप जास्त असतं. ह्याच्यामध्ये रत्ना जो एकदम बेस्ट आंबा आहे तो रत्ना किंवा हापूस त्याच्यामध्ये मिक्स करायला लागतो काही प्रमाणामध्ये, प्रत्येकाचं प्रमाण ठरलेलं आहे, तो मिक्स करून मग त्याच्यामध्ये वेगवेगळं त्याचं प्रोसेसिंग केलं जातं. सो अशा प्रकारे आढी लागली जाते, त्याचं खालती डोकं वरती पाय, अशा प्रकारे ती आढी आहे. धन्यवाद मंडळी, thank you Badekar, thank you.
Thank you दादा.
<laughs> So अशा प्रकारे ही आपली आढी लागली जाते.